नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. चोवीस जुलैला आषाढ दीप अमावस्या आहे. त्या दिवशी आपल्या दीपपूजन हे करायचं आहे. सर्वात अगोदर एक पाट घेऊन त्यावर लाल वस्त्र टाकून गणपतीचं आपल्याला प विराजमान करून घ्यायचं आहे. पानावर थोडेसे तांदूळ टाकून गणपतीची मूर्ती ठेवून आपल्याला जेवढे दिवे आहे तेवढे स्वच्छ करून घ्यायचे आहे. खाली आपल्या तांदळाची आरस करायची आहे. त्यावर जेवढे आपण दिवे स्वच्छ केलेले आहे तेवढे दिवे ठेवून घ्यायचे आहे. दिवे ठेवल्यानंतर त्यामध्ये डबल वात टाकून त्यात तेल किंवा तूप तुम्ही टाकू शकता. त्यानंतर दिव्यांना हळदी कुंकू फूल वगैरे अर्पण करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे दिवे सर्व प्रज्वलित करायचे आहे आणि पाच किंवा सात असे कणकेचे दिवे तयार करायचे आहे. आणि त्या दिव्यांमध्ये आपल्याला डबल वात टाकून त्यामध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे किंवा तेल टाकायचं आहे आणि या कणकेच्या दिव्यांनी आपल्याला त्या दिव्यांना ओवाळून घ्यायचं आहे. आपल्या घरात अखंड असा प्रकाश आहे तो तो राहू दे असं आपण प्रार्थना करायची आहे. सर्व अडचणी दूर होऊ दे म्हणायचं आहे. आणि जर त्याच कणकेच्या दिव्याने आपल्या मुलांना देखील ओवाळायचं आहे त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, त्यांचा अंधकार दूर होऊन दूर होऊन प्रकाशाकडे त्यांची प्रगती व्हावी यासाठी त्यांना आवाक्षण करायचं आहे. अशा प्रकारे सोप्या पद्धतीमध्ये तुम्ही दीपपूजन करायचं आहे.